इकडे बघा सर. Roll sir. इथे बघा सर. इथे इथे समोर काय सर, रोल. काय एक्सपोचं आयोजन केलेलं होतं, किती दिवस चालला, कसा प्रतिसाद मिळाला, किती वर्ष आहे आणि याची सुरुवात कशी झाली? Okay sir.
आपका नाम बता के शुरू.
अरे, मराठीत बोलतो. मराठी.
Roll sir.
माझं नाव दडू पुरोहित, अध्यक्ष, Maharashtra All Tent Dealer Welfare Organisation महाराष्ट्रातर्फे आम्ही हा एक्सपो इथे आयोजित केलेला आहे. गेल्या 2023मध्ये सुद्धा शिर्डीला एक्सपो झाला होता आणि या 2025मध्ये आम्ही हा एक्सपो इथे घेत आहोत. दिनांक 6, 7, 8 ही दिनांक होती आमची आणि आजचा शेवटचा दिवस आपण इथे बघत आहात. इथे गेल्या 7 वर्षामध्ये आमची संघटना उभी राहिली. हा चौथा आमचा एक्सपो इथं आम्ही शिर्डीला आपलं चालू आहे. या एक्सपोमध्ये जवळपास 25 ते 27 हजार लोकांनी इथं व्हिजिट दिलेली आहे आमच्या व्यावसायिकांनी. आणि इथे आम्ही जो एक्सपो लावलेला आहे, लहान लहान व्यावसायिकांना याची मदत व्हावी म्हणून हा एक्सपो आम्ही इथे लावलेला आहे आणि फार चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. आणि यासोबतच आम्ही अधिवेशन सुद्धा आमच्या व्यावसायिकांचा, आमच्या या व्यवसायांचा घेतलेला आहे. दिनांक 6 तारखेला संजयजी शिरसाट, सुजयजी विखे पाटील असे अनेक मान्यवर आणि पूर्ण भारतामधून आमचे सगळे व्यावसायिक व पदाधिकारी ते आलेले होते. त्या दिवशी अधिवेशनाअंती आम्ही काही सरकारपुढे मागण्या आम्ही ठेवलेल्या आहे, जे आपल्याद्वारे तिथपर्यंत पोहोचावी आणि आम्ही पण तिथे निवेदन नेऊन देणार आहोत. आमच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या, प्रमुख मागण्यामध्ये आम्हाला जी GST 18% लागलेली आहे ती 5%वर करावी. दुसरी मागणी आहे, वधू पित्याला लग्नामध्ये जी GST लागती ती GST माफ करावी, कारण वधू पित्याला म्हणजे मुलगीचं लग्न म्हणजे आपल्या धर्मामध्ये कन्यादान म्हणून आम्ही करत असतो, तर त्याला तितकं अजून भार नकोय त्याला, आणि ती मागणी माफ करावी GST आणि त्याला परत देण्याची तरतूद करावी अशी आमची विनंती राहील. त्यानंतर आमचा MSME मध्ये आमचा समावेश झाल्या असल्यामुळे गेल्या करोना काळामध्ये MSME मध्ये आमचा समावेश केला या धंद्याचा, मंडपवाल्यांचा, केटरिंगवाल्यांचा, लाईटवाल्यांचा, तर लघु उद्योगामध्ये आमचा समावेश झाल्यामुळे त्या अंतर्गत आम्हाला पण MIDC मध्ये जागा उपलब्ध करून द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी आम्ही ठेवलेली आहे. तसेच आमच्याकडे जे कामगार काम करतात त्यांना विमा कवच द्यावा सरकारनं अशी पण आमची एक मागणी आहे. आणि आमच्याकडे जे काम करणारे लोक आहेत, ज्याप्रमाणे बांधकाम व्यवसायामध्ये लेबर काम करतो त्याला 5,000 रुपये महिना रजिस्ट्रेशन ज्या कामगारांचे झालेले आहेत त्यांना 5,000 रुपये महिना सरकार देते, महाराष्ट्र सरकार. त्याप्रमाणे आमच्या धंद्यामध्ये आपण हा उद्योगच आहे मोठा, लघुउद्योग सर्वात जास्त रोजगार निर्माण करणारा आमचा हा व्यवसाय आहे, तर त्यामध्ये आमच्या पण सर्व मजुरांना, काम करणाऱ्या लोकांना विमा कवच व 5,000 रुपये प्रति महिना द्यावा अशी आमची विनंती सरकारकडे मागणी आम्ही केलेली आहे.
तर आता जो बघितलं तर तुमच्या विविध मागण्या आहेत. काल देखील अध्यक्ष मोदींनी सांगितलं की जे आमचे वाहनामध्ये जातात, मेट्रो सिटीमध्ये जातात, त्यांना पोलिसांचा असेल, ॲपलचा मोठा त्रास होतो.
येस,
नेमकी कसा त्रास होतो आणि शासनाकडून आता त्याबाबत काय मागणी असणार?
खरं म्हणजे तर ज्याप्रमाणे आरोग्य विभागाला प्रथम सर्व्हिस मध्ये त्यांना आणलं गेलेलं आहे, त्याप्रमाणे आम्हालाही पण त्या सर्व्हिसचा दर्जा देण्यात यावा. ज्याप्रमाणे करोना काळामध्ये सर्व लोक घरामध्ये होते, पण आमच्या व्यवसायाचे लोक सगळे रोडवर होते, सगळे काम करू लागले, तर आम्हाला पण तसा दर्जा भेटला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे उद्योगधंद्यामध्ये हा व्यवसाय समाविष्ट केलेला आहे त्याप्रमाणे ती त्या प्रथम इमर्जन्सी सर्व्हिसमध्ये आमचं समाविष्ट करावी अशी आम्ही विनंती संजय शिरसाटांकडे केलेली आहे. गेल्या वेळेस उदय सामंत आले होते त्यांच्याकडे केलेली आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत ही मागणी आम्ही करोना काळामध्ये पोहोचवलेली आहे. पण ही पण मागणी आहे यावेळेस आम्ही त्यांच्याकडे धरून ठेवलेली आहे.
संघटनेची स्थापना झाली, अनेक अडचणी येत होत्या, त्यानंतर संघटना स्थापित केली मंडपांची आणि त्यानंतर ज्या अडचणी होत्या त्या किती अडचणी आतापर्यंत सोडवल्या गेल्या, त्यांना किती अडचणी अशा आहेत की शासना दरबारी आजही प्रलंबित आहे आणि आता त्या कशा सोडवणार तुम्ही? आता आता अधिवेशन चाललं तुमचं मार्गदर्शन, कशा सोडवणार आता त्या सगळ्या?
खरं म्हणजे पूर्ण भारतामध्ये गेल्या 27 वर्षापासून आमची ही संघटनेची स्थापना झालेली आहे, पण महाराष्ट्रामध्ये उशिरा का होईना गेल्या 7 वर्षापासून आम्ही स्थापन झालेली आहे ही संघटना. आणि ही संघटना स्थापन करते वेळेस पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये आम्हाला कसं पोहोचता येईल याच्याकरिता आमच्या सर्व सहकार्याने, जसे सागरभाई चव्हाण आहेत कोल्हापूर, विजयसिंग परदेशी आहेत, आशिष नेरकर, म्हणजे असे असंख्य आमचे सगळे सहकारी, त्यामुळे रात्रंदिवस मेहनत करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आमची संघटना पोहोचवण्याचं काम केलं. फक्त आमच्या एकट्यामुळे किंवा आमच्या दोघांमुळे ही तिघामुळे होणार नाहीये, याच्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य लाभल्यामुळे आम्ही प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचून ही संघटना उभी केलेली आहे. आणि त्याचा इथे आपला प्रत्यक्ष आपण पाहत आहेत की एक्सपोमध्ये किती व्हिजिटर फक्त महाराष्ट्राचे सोडून अन्य भारतातून, प्रदेशातून इथे सगळे आलेले आहेत.
या एक्सपोला 3 दिवसीय एक्सपोमध्ये कसा प्रतिसाद मिळाला आणि यापुढे देखील असे एक्सपो कुठे कुठे मेट्रो सिटीमध्ये होणार?
या एक्सपोची सुरुवात दिल्लीहून झालेली आहे. प्रत्येक वर्षी म्हणजे एशियामध्ये सर्वात मोठा एक्सपो गेल्या ऑगस्टमध्ये झालेला आहे. जवळपास 1200 स्टॉल तिथे होते. त्याचप्रमाणे त्याचीच पुढची प्रचिती म्हणजे आता आम्ही महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. आमचा महाराष्ट्राचा चौथा एक्सपो आम्ही भरवतो. पहिला मुंबईला होता, दुसरा कोल्हापूर, तिसरा शिर्डी आणि चौथा पण शिर्डीमध्ये होत आहे. अशा प्रकारचे एक्सपो भारतामध्ये फार मोठे ते एक्सपोमध्ये आपण आमचा शिर्डीचा समावेश झालेला. आज जवळपास आमच्याकडे 450 स्टॉल इथे उपलब्ध आहेत. अन्य म्हणजे अनेक इथे वस्तू लहान लहान व्यावसायिकांना मिळाव्यात हा आमचा ते उद्देश आहे. कारण काय की मोठे व्यावसायिक लहान व्यावसायिकांना एखाद्या दाखवत नसतील तर लहान व्यावसायिक पण मोठे व्हावे हे आमच्या संघटनेचा एक प्रयत्न आहे. आणि या एक्सपोमध्ये जवळपास 150 ते 200 कोटीची उलाढाल झालेली आहे. हे म्हणजे विशेष करून मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आता तुमच्याकडनं ना सर, तुमच्याकडनं काय घेतलं आम्ही की तुमच्या मागण्या घेतल्या शासन दरबारच्या. आता जर तुम्ही मला काय द्या की 3 दिवसांचा तुम्ही एक्सपो भरवलेला होता, देशभरातील एवढे स्टॉल लागलेले होते आणि जर बघितलं तर 27,000 व्यावसायिकांनी, छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी इथं उपस्थिती लावलेली. आणि या 3 दिवसांच्या याच्यात जर बघितलं तर 150 ते 200 कोटी रुपयांची उलाढालची त्या एक्सपोमध्ये झालेली. तेवढं मला आता सरांचं कसं मागणी शासन दरबार आता तुमच्या मागण्या आहेत ना ते घेऊया.
तर एक्सपोचं आयोजन केलेलं होतं, कसं एक्सपोला प्रतिसाद मिळाला आहे, किती स्टॉल लावलेले होते, कुठून लोक आलेले होते, कसा
हा एक्सपो जवळजवळ 400-450 स्टॉल आहेत. महाराष्ट्रातनं आणि देशभरातनं जवळजवळ आत्तापर्यंत 30,000च्या आसपास व्हिजिटरांनी व्हिजिट केलेले आहे. जवळजवळ 125 ते 150 कोटीच्या आसपास आत्तापर्यंतची उलाढाल आहे या 3 दिवसातली. म्हणजे आत्ताही आपल्या आमच्याकडे 4-4 तास आहेत, अजूनही एंट्री चालू आहे. तर जवळजवळ 30,000च्या आसपास महाराष्ट्रातनं बाहेरच्या राज्यातनंही लोक इथं आपल्याला व्हिजिट करायला. आणि संघटनेचं मूळ उद्दिष्ट हेच आहे की छोट्यातल्या छोट्या व्यवसायापर्यंत हे पोचलं पाहिजे, तळागाळातल्या व्यवसायापर्यंत पोचलं पाहिजे. त्यासाठीच हे संघटनेने एक्सपो तयार केलेला आहे. त्याच्यात न नफा न प्रॉफिट या गोष्टी या धर्तीवरच आपण हे करतो. भले संघटनेने आम्ही 500 रुपये नोंदणी फी घेतली, पण त्या नोंदणी फीमध्ये हे सगळं आम्ही करतो.
सर, बघितलं तर आता संघटना आता स्थापन झाली महाराष्ट्रामध्ये म्हणतात आणि सगळे कसे तुम्ही एकत्र एका छताखाली कसे आणले सगळे व्यावसायिक आणि कसं आता तुमचं सगळं पुढचं हे सुरू आहे?
महाराष्ट्रात 7 वर्षापूर्वी जरी संघटना स्थापन झाली असती, परंतु महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात संघटना होती. जसं की उदाहरणार्थ मी सागर प्रल्हाद सावंत कोल्हापूरवरून आहे. कोल्हापुरात 42 वर्षापूर्वी रजिस्टर्ड संघटना आहे. अशी विविध जिल्ह्यात संघटना होती, त्यांना एकत्र केली आणि एकत्र करण्याचं काम कुणी केलं असेल आम्हाला सगळ्यांना तर आमचे अध्यक्ष आदरणीय दडू पुरोहित यांनी प्रत्येक जिल्ह्यातला प्रतिनिधी नेमला, प्रत्येकाला वेचून वेचून अशी माणसं गोळा केली आणि आज सक्षमपणे देशातली मजबूत संघटना महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि आमच्याकडे जवळजवळ 1 लाखाच्या वर नोंदणी संघट व्यावसायिकांची आहे.
तर आता हा जो एक्सपो आहे, आता चौथं वर्ष आहे आपलं, गेल्या 4 वर्षापासून हे करतात, ते दुसऱ्यांदा सगळे एक्सपोचं आयोजन केलेलं होतं. कसा आता प्रतिसाद मिळतो आणि यापुढं कसं वाटतं, पुढची वाटचाल असणार आहे आपल्या एक्सपोची?
मागील 2023ला आम्ही पहिल्यांदा शिर्डीत केलं, म्हणजे मोठ्या प्रमाणात मुंबईत झालं, कोल्हापुरात झालं, त्यानंतर तिसरा शिर्डीला 2023ला झाला. तर थोडं आम्हाला नवीन असल्यामुळे थोडा त्रास झाला, परंतु यावर्षी आम्ही कमर्शियल व्ह्यू डोक्यात ठेवून लोकांच्यापर्यंत कसं पोहोचता येईल त्या पद्धतीने आपण आता बघितलं असेल किंवा याचे पाहणी केली असेल तर लक्षात येईल की या जर्मन हँगर आधुनिक पद्धतीचे AC हे सगळ्या सुविधा आपण इथं निर्माण केलेल्या आहेत. त्यामुळे लोक जास्तीत जास्त प्रमाणात इथं व्हिजिट करायला लागलेले आहेत आणि खूप मोठा प्रतिसाद असल्यामुळे आम्ही पुढील म्हणजे 1 वर्ष आड करून आम्ही आता 2027ला आम्ही करणार.
रिसिप्ट.
आम्हाला भेटलेली आहे.
ठीक आहे सर, तुमच्याकडनं आपण आजचं 3 दिवस एक एक मुद्दा होता. हो सर.
देशात All India Tent Dealer Welfare Organisation संघटना गेले 27 वर्षे काम करते, परंतु महाराष्ट्रात भले आम्ही 7 वर्षे आता संघटित झालो महाराष्ट्राची संघटना, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात यांनी काम केलेलं आहे की तिची नोंद दिल्लीकरांना घ्यायला लागली आणि आमचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत त्यांना ऑल इंडिया टेंट डीलर वेलफेअरचं चेअरमन पद महाराष्ट्राला पहिल्यांदा मिळाले. हे सगळे संघटना ज्या पद्धतीने मजबूत झाली त्याचं हे एक आमचं प्रतीक आहे.
छोट्या व्यावसायिकांना आपल्याबरोबर जोडून घेण्याचं असेल तर काय त्यांनी करायला पाहिजे?
छोट्या व्यावसायिकांना जोडण्याचंच हेच इंटेन्शन मूळ संघटनेचं आहे आणि त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त या गोष्टी पोहोचाव्यात त्यासाठीच आम्ही हा एक्सपो घेतलाय. नाहीतर ते दिल्लीला होतो आणि कुठल्या मेट्रो सिटीत होतो, परंतु महाराष्ट्रात सुरुवात करायचं संघटनेचं कारणच हे की छोटा व्यावसायिकाला दिल्लीपर्यंत जाता येत नाही, त्याला सांगितलं जात नाही, त्याला त्यापासून वंचित ठेवलं जातं. हे सगळं कामच संघटनेचं आहे की हे छोट्यातल्या छोट्या व्यावसायिकाला हे पोहोचवणे.